राज्यपालाच्या पहिल्याच भेटीत खासदार वसंतराव चव्हाणांचा षटकार. नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण नुकतेच दिल्लीवारी करून राज्याच्या राजधानीत राज्यपालांची भेट घेतली. मुंबईत झालेल्या राज्यपाल रमेश बैस यांच्या पहिल्याच भेटीत चव्हाणांनी षटकार लगावलं. नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांनी मुंबईत राजभवनात राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी राज्यपालाला दोन निवेदने दिली. त्यातील पहिल्या निवेदनात मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीसंदर्भात महाराष्ट्र शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा असे सुचवले, तर दुसऱ्या निवेदनात खासदार चव्हाणांनी प्रश्नांचा पंच मारला. यामध्ये पाणीटंचाई, जनावरांना पिण्याचे पाणी, चारा टंचाई, पीक विमा आणि खरीप हंगामासाठी बियाणे व रासायनिक खते यांची किंमत नियंत्रणात ठेवण्यासाठी शासनाने सूचना करावे असे निवेदनात म्हटले आहे. राज्यपाल रमेश बैस यांच्या पहिल्याच भेटीत खासदार वसंतराव चव्हाण यांनी प्रश्नांचा षटकार लगावल्यामुळे जनतेत चांगलीच चर्चा रंगली आहे. महाराष्ट्रातील पहिलाच नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांना जनतेची जाण आणि तळमळ असल्याचे जनतेत बोलले जात आहे. Varsha Kamble special report, Mindlight media.
आज महाराष्ट्रामध्ये जे मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा समाजाविषयी जे आंदोलन चालू आहे आणि त्यांना ह्या मराठा समाजाला न्याय मिळावा, आज अत्यंत बिकट परिस्थिती मरण मनोज जरांगे पाटलांची झालेली आहे, प्रकृती बिघडत आहे, या बाबतीमध्ये त्यांना न्याय द्यावा यासाठी माननीय राज्यपाल यांना मी खासदार या नात्यानं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, लेखी निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये माननीय आमचे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ असतील, अंबारडे असतील, नसीम खा पठाण असतात, ही सगळी मंडळी या ठिकाणी त्यांना साथ दिली.